साथ आहे भैय्याची, योजना आपल्या हक्काची अभियानाचे भव्य उद्घाटन मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते कार्यक्रम पार. अब्दुल शेख यांच्या कार्याची दाद, राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी (अजित पवार गट) तर्फे राबविण्यात येणाऱ्या “साथ आहे भैय्याची, योजना आपल्या हक्काची” या जनकल्याणकारी अभियानाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मुंबई येथे संपन्न झाले. या अभियानांतर्गत नागरिकांना शासनाच्या विविध योजना आणि लाभ एका क्लिकवर उपलब्ध करून देण्याचा संकल्प करण्यात आला आहे. तब्बल 5000 पेक्षा अधिक सरकारी योजना, मोफत आरोग्य कार्ड तसेच विविध कल्याणकारी लाभ यांचा समावेश या उपक्रमात आहे. या अभियानाचे नेवासा विधानसभा स्तरावर नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते अब्दुल भैया शेख करत असून ते 20,000 नागरिकांना मोफत माहिती फाईल व आवश्यक कागदपत्र संच तयार करून देणार आहेत. याशिवाय 10,000 मोफत आरोग्य कार्ड व इतर साहित्याचे वितरण आगामी काळात अब्दुल भैया शेख सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. कार्यक्रमास प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश आदिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा ताई आदिक, माजी आमदार लहू कानडे साहेब, जिल्हाध्यक्ष कपिल पवार, बाळासाहेब नाहाटा, तालुकाध्यक्ष अशोक मोरे उपस्थित होते. यावेळी बोलताना अजितदादा पवार यांनी अब्दुल शेख यांच्या कामाची व जनतेप्रती असलेल्या त्यागभावनेची दखल घेत पेक्षा जास्त सर्वसामान्य जनतेच्या न्याय व हक्कासाठी राष्ट्रवादी काँग्रेस नेहमी सोबत राहील. नेवासा येथील कार्यावर माझे वैयक्तिक लक्ष असून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकांत न्याय मिळेल, असे आश्वासन दिले. कार्यक्रमात अहिल्यानगर जिल्ह्यातील आजी, माजी आमदार, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. अब्दुल शेख यांनी नेवासा नगर पंचायत व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जागा वाटप संदर्भात अजित पवार व सुनील तटकरे यांच्यासमोर राष्ट्रवादीतील इच्छुकांचा अहवाल सादर केला.